नमस्कार, मी शीतल, सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज तोंडाची चव आणि ताटाची शोभा वाढवणारी भरपूर कॅल्शियमयुक्त अशी tilachi chutany दाखवत आहे. ही tilachi chutany खायला खूप छान लागते, चटपटीत लागते. विशेष म्हणजे ही tilachi chutany 6 महिने फ्रीजच्या बाहेर अगदी व्यवस्थित टिकते. इथे मी 100 ग्रॅम लाल मिरची घेतली, 1 चमचे जिरे, 1 चमचे सोप, 2 चमचे धने आणि अगदी थोडीशी मेथीदाणा घेतला आहे. सोबतच अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आणि भरपूर तीळ घेतले आहे. आता गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेतले आहे. मी ते अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहे. तुम्ही 1 वाटी शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. शेंगदाणा भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे शेंगदाणे आधी भाजून घ्यायचे आणि हलकासा शेंगदाण्याचा रंग बदलत आल्यावर त्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे. मी ते अनपॉलिश तीळ घेतले आहे आणि शेंगदाणे तीळ फक्त 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असते, त्यामुळे ही tilachi chutany आरोग्यासाठी फार उत्तम असते. तीळ अगदी थोडेसे तडतडत आले की नंतर त्यामध्ये बाकीचे जे आपण जिन्नस घेतले आहेत ते टाकून घेणार आहे. सुरुवातीला तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेत आहे. हलकासा तिळाचा रंग बदलला आहे आणि तीळसुद्धा तडतडायला लागले. आता त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घेत आहे आणि 1 चमचा सोपसुद्धा टाकून घेत आहे. तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजले आहे, त्यामुळे तिळासोबतच हे जिरा आणि सोपसुद्धा व्यवस्थित भाजले जातील. फक्त गॅस लो करून घ्यायचा आणि शेंगदाणे आणि तिळासोबतच जिरं आणि सोप फक्त 1 मिनटं भाजून घ्यायचे. तीळ व्यवस्थित तडतडायला लागले आहे. आता जिरं आणि सोपसुद्धा व्यवस्थित भाजले गेले आहे. एका प्लेटमध्ये मी हे सगळे जिन्नस काढून घेते आहे आणि त्याच पॅनवरती धणे भाजून घेणार आहे. 2 चमचे धणे घेतले आहे आणि थोडंसं तेल टाकते आहे. तेलावरती हे धणे भाजून घेणार आहे. धणे तेलामध्ये भाजल्यामुळे खूप छान या तिळाच्या चटणीला चव येते, त्यामुळे तेलामध्येच हे धणे भाजून घ्यायचे. हलकासा धण्याचा रंग बदलत आला की त्यामध्ये मी मेथीदाणा टाकणार आहे. अगदी थोडेसे मेथीदाणे टाकले आहे. तुम्ही या तिळाच्या चटणीमध्ये मेथीदाणे टाकून पहा, खूप छान चव येते या मेथीदाण्यामुळे खरं तर या तिळाच्या चटणीला, त्यामुळे मेथीदाणा अवश्य टाकायचा. बघू शकता आता हे धणे थोडेसे भाजत आले, रंग थोडासा बदलला आहे, त्यामध्ये मी मेथीदाणा टाकून घेतला आहे आणि फक्त 1 मिनटं मी धण्यासोबतच हे मेथीदाणे भाजून घेत आहे. मेथीदाणे भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त 1 मिनिटामध्ये व्यवस्थित हे मेथीदाणे धण्यासोबत भाजले जाते. आता हे धणे आणि मेथीदाणेसुद्धा त्या तिळामध्येच टाकून घेत आहे आणि त्याच पॅनमध्ये आता मी लाल मिरची भाजून घेत आहे.
आता त्या लाल मिरचीवरती सुद्धा थोडंसं तेल टाकणार आहे आणि तेलावरतीच या लाल मिरच्या भाजून घेत आहे. मी ही tilachi chutany लाल मिरचीसोबत करत आहे. तुम्ही लाल मिरचीऐवजी लाल तिखटासोबत सुद्धा करू शकता. भरपूर जण ही tilachi chutany लाल तिखटामध्ये सुद्धा करतात, परंतु लाल तिखटामध्ये केलेली ही tilachi chutany तितकीशी चविष्ट लागत नाही. त्यामुळे लाल मिरचीसोबत तुम्ही ही tilachi chutany करून पहा, खायला खूप छान लागते. तेलावरती लाल मिरच्या भाजल्यामुळे खूप छान या चटणीचा वास येते, चवही तितकीच जबरदस्त लागते. त्यामुळे tilachi chutany या लाल मिरचीसोबतच करून पहा. ह्या लाल मिरच्या अगदी 2 ते 3 मिनटं हलकासा रंग बदलेपर्यंत मीडियम गॅसवरती भाजून घेणार आहे. जी मी ही लाल मिरची घेतली आहे ती अजिबात तिखट नाही, त्यामुळे यातले बिया काढले नाही आहे. ही बिया मी सोबतच ही लाल मिरची भाजून घेत आहे. लाल मिरचीला थोडेसे काळे डाग येईपर्यंत ही मिरची भाजून घ्यायची आहे. नंतर मग ही मिरचीसुद्धा आपल्याला काढून थंड करायला ठेवायची आहे. आता ही लाल मिरची बघू शकता भरपूर भाजत आली आहे. त्या तिळामध्येच मी ही लाल मिरची टाकून घेत आहे. आणि सर्वात शेवटी आता इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर धुवून घेतली आणि सुकवून घेतली, त्यामुळे ती पटकन भाजून येईल. आता आपल्याला ही कोथिंबीर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. मी इथे ही कोथिंबीर घेत आहे आणि ती छान भाजून घेत आहे. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही ही तिळाच्या चटणीमध्ये कोथिंबीर नाही टाकली तरी चालेल, परंतु तुम्ही ही कोथिंबीर तिळाच्या चटणीमध्ये टाकावी मी अशी सजेस्ट करेल. त्यामुळे खूप छान या तिळाच्या चटणीला चव येईल म्हणून ही कोथिंबीर मी भाजून घेत आहे. फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये ही कोथिंबीर अगदी व्यवस्थित कुरकुरीत होते. गॅस मिडियमच ठेवत आहे आणि मीडियम गॅसवरती ही कोथिंबीर व्यवस्थित भाजून घेत आहे. तेल वगैरे अजिबात टाकायची गरज नाही. आता हे सगळे जिन्नस भाजून झाले आहे, मी थंड करायला ठेवत आहे. 1-2 मिनटं थंड होईपर्यंत असं उलटण्याने उलटून घेत आहे आणि थंड झाल्यावरती त्यामध्ये बाकीचेही जिन्नस घालणार आहे. इथे मी 2 गाठे लसणाचे सोलून घेतले आहे आणि चवीनुसार त्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकून घेत आहे. आणि जे आपण कोथिंबीर कुरकुरीत भाजून घेतली होती पॅनमध्ये, ती कुरकुरीत अशी कोथिंबीर हाताने चोळून घेते आहे आणि कोथिंबीरसुद्धा त्या मिरचीमध्ये टाकून घेत आहे. कोथिंबीरमुळे या चटणीला खूप छान वास येते. अवश्य तुम्ही ही कोथिंबीर टाकावी असे मी सजेस्ट करेल. आता सगळे जिन्नस या तिळामध्ये टाकून घेतले आहे आणि सगळे एक जीव करून घेत आहे, खालीवरती करून घेत आहे, त्यामुळे मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित निघेल.
सतत आपल्याला ही जिन्नस मिक्सरमध्ये वाटून घेताना फिरवायला लागणार नाही. मिक्सरचं भांडं अगदी कोरडं करून घ्यायचं आणि कोरड्या भांड्यामध्येच ही आपल्याला चटणी मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. आता ही चटणी मी मिक्सरमध्ये वाटून घेते आहे. फास्ट मोडवरती ही चटणी वाटून घ्यायची आहे. पल्स मोडवरती म्हणजे मिक्सर चालू बंद करत ही चटणी वाटून घ्यायची आणि अगदी बारीक ही चटणी करायची नाही, थोडेसे दाणे दिसले पाहिजे, त्यामुळे चटणी खायला खूप मज्जा येते. आता बघू शकता मी अशा प्रकारे थोडीशी जाडसर ही चटणी ठेवली आहे आणि परत एकदा फिरवून घेते आहे आणि पुन्हा एक वेळा पल्स मोडवरती ही चटणी वाटून घेत आहे. ही चटणी छान दाणेदार झाली आहे. आता ही प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि बाकीची चटणीसुद्धा याचप्रमाणे मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. आता ही चटणी प्लेटमध्ये काढून घेतली आहे आणि बाकीची चटणीसुद्धा अशाच प्रमाणे वाटून घेतली आहे आणि ही चटणीसुद्धा या प्लेटमध्ये काढून घेत आहे. आपली tilachi chutany तयार झाली आहे. ही चटणी खायला अतिशय उत्तम लागते. कधी भाजीला कमी जास्त झालं तरी चालेल. तुम्ही ही चटणी नुसती पोळी आणि भाकरीसोबत खाऊ शकता किंवा आवडत असल्यास साध्या वरणासोबतसुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. चटणीवरती थोडंसं शेंगदाणा तेल टाकायचं आणि ही चटणी खायला अगदी झटपटीत तयार झाली आहे. तुम्ही कुठल्याही डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लास्टिक किंवा काचेच्या बरणीमध्ये ही चटणी भरून ठेवू शकता. 6 महिने अगदी व्यवस्थित टिकते, खायला तर अतिशय उत्तम लागते. कॅल्शियमने भरपूर युक्त अशी ही tilachi chutany तयार झाली आहे. तुम्ही ही tilachi chutany नक्की तयार करून पहा. लाल मिरचीसोबत ही tilachi chutany अतिशय उत्तम लागते. तुम्हाला आजची ही tilachi chutany कशी वाटली? जर चटणी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि ही tilachi chutany कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. या तिळाच्या चटणीचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.